उस्मानाबाद तालुक्यातील श्री क्षेत्र मेडसिंगा येथे समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्था येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अनेक मान्यवर व्यक्ती आपली प्रवचन तसंच कीर्तन सेवा सादर करत आहेत. दुसऱ्या दिवशीची सेवा हरिभक्तपरायण वीरनाथ लड्डा महाराज यांनी केली. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक वर्ग उपस्थित होता.
छन्नीचं धुमाडाकडे आवाज काढता येते का, किंवा धुमाडाचं छन्नीकडे काढता येते का? येत नाही, लक्षात ठेवा. ते ज्या कारणाकरता बनवलंय त्याच कारणाकरता त्याचा वापर झाला पाहिजे. विना त्याच्यामधून जो मधुर आवाज निघतो आणि ह्यात सात सुराची सात विना मृदंग याचा जरी एक मेळ झाला तर आनंद तयार होते की नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एवढ्या लांब जर लोक बसले तर आवाज तिथपर्यंत स्पष्ट पोहोचत नाही, म्हणून याची निर्मिती. विठ्ठल विठ्ठल. मग प्रत्येक वस्तूच्या निर्मितीला जर कारण असेल, जास्त लांब होत नाही, लक्षात घ्या. मग हा जो देह आपणाला प्राप्त झाला याच्या निर्मितीचं काहीतरी कारण असलं पाहिजे, लक्षात ठेवा. अरे संसारिक वस्तू आहेत, या आपण तयार केलेल्या वस्तू आहेत, या सगळ्या आपण बनवलेल्या वस्तू आहेत. हे माईक म्हणा, हे म्हणा, ते म्हणा. मग याच्या जर निर्मितीला कारण असेल तर हा जो देह बनवला त्याला काहीतरी कारण असायला पाहिजे, लक्षात ठेवा. दिले इंद्रिय हात.
या कारणाकरता आपणाला देह प्राप्त झालाय. केवळ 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 म्हणजे फक्त ईश्वराची प्राप्ती करून घेण्याकरता, म्हणजे या जीवाचं त्या शिवासोबत ऐक्य करून घेण्याकरता हा देह प्राप्त झालाय. एकच कारण आहे, लक्षात ठेवा. मग आपण संसार करतो, ईश्वराची प्राप्ती लवकर होते, लक्षात ठेवा. असूनही संसारी जिभे वेगू आणि वेद असं वाजवलं ना माऊली पाहिजे. मी काही तेवढा शाणा नाही, पण वाचरात लंगडी गाय शाणी. आपण जे काम करतो त्याच्या खोलवर विचार करायला पाहिजे. त्यांचा मृदंग जो वाजवणारा होता तो सोनबा ठाकूर होता, ध्यानात ठेवा. आणि तो आजारी पडला. आजारी पडल्यानंतर एवढा आजारी पडला आणि दुसऱ्या दिवशी महाराजाचं कीर्तन. तुकोबारायचा एक नियम होता की तुकोबाराय कीर्तनाला उभा टाकले की डोळे झापायचे आणि हे जे असणारे चित्त आहे त्या चैतन्याच्या चरणाच्या ठिकाणी लावायचे, लक्षात घ्या. बाकीचं काय म्हणजे विचार करायची गरजच नव्हती. पण जास्त ताप असल्यामुळं सोनबा आला नाही. भक्ताचा स्वधर्म एवढा म्हणल्या म्हणल्या महाराज थाप वाजली आणि महाराजाच्या कानात थाप ऐकू गेल्या गेल्या महाराजाच्या लक्षात आलं की सोनबाची थाप आहे. मृदंग एवढ्या प्रेमानं वाजवला पाहिजे, लक्षात घ्या, की त्याची थाप वाजवत असताना त्यांच्या संपर्कातले जे लोक आहेत त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की ही आपली थाप आहे. कीर्तन संपलं. कीर्तन संपल्यानंतर सोनबा दर्शनाला आला महाराजाच्या आणि सोनबानं साष्टांग दंडवत घातलं.
तुकोबाराय तुमच्यासाठी आहे, तुकोबाराय असं त्याच्या पाठीवर हात मारण्याकरता असं वाकले आणि हात मारल्या मारल्या हात जमिनीवर आपटला, सोनबा सटकला. अहो, मुळात सोनबा आलाच नव्हता, पण सोनबाचं जी प्रेम होतं मृदंगाप्रती आणि सोनबाची जी निष्ठा होती महाराजाप्रती, साक्षात पांडुरंगाने येऊन तो मृदंग वाजवला. अरे याचसाठी केला होता अट्टाहास आणि शेवटचा दिवस मी वेळ धंदे सोडून आलो की नाही, मला गरज आहे तिची. आलं का लक्षात? गरज असेल तर आवड निर्माण होते, आवड असेल तर माणूस सवड काढतो आणि सवडीनंतर या परमार्थाची निवड करतो. लक्षात ठेवा, असं नाही, सोपी गोष्ट नाहीये. मग मला सांगा की ज्ञानेश्वर महाराजांनी संसार केला का? केला का? नाही. कुठे केला? संसार या शब्दाची व्याख्या आपण संसारिक भाषेमध्ये कसं आहे माहिती आहे का? लग्न केलं पाहिजे, बायका लेकरं झाल्या पाहिजे, त्याला आपण संसार म्हणतो. पण ज्ञानोबारायांनी जो संसार केला तो संसार केला, लक्षात ठेवा, आजी संसार सुफळ झाला गे माय आणि देखिले ते पाय तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळी व्हावा पांडुरंग. याला संसार म्हणतात. याच्याकरता हा देह मिळालाय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.